कधी कोणाची युती आणि कोणाची आघाडी होईल सध्या याचा तरी काही नेम नाहीये, पण पुढच्या 3 महिन्यांमध्ये अनेक घडामोडी घडू शकतात आणि महाराष्ट्राच्या राजकारणात तर सध्या काहीही होऊ शकतं. पण गेल्या 1-1.5 महिन्यांपासून भारतीय जनता पक्ष असेल किंवा इतर सगळ्या पक्षांची काही ना काही स्ट्रॅटेजी चालू आहे. अर्थात त्याला काँग्रेस सध्या तरी अपवाद दिसतोय, कारण काँग्रेस युती आघाडीच्या चक्रामध्ये सध्या तरी कुठेच नाहीये. पण Shivsena आणि राष्ट्रवादी या दोन्ही पक्षांचा मोठ्या प्रमाणात इथे यामध्ये वेगवेगळ्या अर्थाने समावेश दिसतोय. पण जसं काँग्रेस युती आघाडीच्या या समीकरणापासून सध्या तरी लांब राहून खेळ पाहत आहे, तसंच भारतीय जनता पक्ष देखील सध्याच्या घडीला लांब राहूनच खेळ पाहत आहे असंच दिसतंय. पण गेल्या 1.5-2 महिन्यांच्या कालावधीत, खरं तर एका महिन्याच्याच कालावधीत ज्या घडामोडी घडल्या त्या घडामोडींमध्ये 3 घटना अत्यंत महत्त्वाच्या वाटतात आणि त्या 3 घटनांच्या आधारावर जर काही गोष्टींचं लक्षपूर्वक निरीक्षण केलं तर भारतीय जनता पक्ष हा लांब राहून खेळ पाहत नाहीये तर अदृश्य खेळ खेळतोय अशी देखील चर्चा सुरू झाली आहे. नेमक्या त्या घटना कोणत्या, त्या घटनांचा अर्थ काय, त्या घटनांमागचं समीकरण काय आणि भारतीय जनता पक्ष त्या घटनांमध्ये हस्तक्षेप असू शकतो का, या संदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी निरंजन आणि तुम्ही पाहताय InfoWari. आता या 3 घटनांचा विचार करत असताना यामध्ये आपल्याला या तिन्ही घटनांची पार्श्वभूमी देखील समजून घेणं गरजेचं आहे. यातला पहिला मुद्दा असा येतो की ठाकरे बंधूंनी युती होऊन राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील. दोन्ही भाऊ पुन्हा एकत्र येऊन बाळासाहेबांचा विचार सर्वसामान्य माणसाच्या मनात पुन्हा प्रज्वलित करतील अशी शक्यता होती. अर्थात ती शक्यता अजूनही आहे, पण कुठे ना कुठे संदीप देशपांडे यांनी काही वक्तव्य केल्यानंतर या होऊ पाहणाऱ्या युतीला तडा जाऊ शकतो अशी शक्यता निर्माण झाली आहे. ठाकरे बंधूंच्या बाबत जर आपण एकूण घटनाक्रम लक्षात घेतला तर काही गोष्टी आपल्याला लक्षात येतील. म्हणजे बघा, अगोदर महेश मांजरेकर यांच्या मुलाखतीत राज ठाकरे यांनी महाराष्ट्राच्या हेतूपेक्षा आमची भांडणं मोठी नाही या आशयाचं वक्तव्य केलं होतं. त्यालाच प्रत्युत्तर म्हणून उद्धव ठाकरेंनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला होता. उद्धव ठाकरेंनी एक अट ठेवली की भारतीय जनता पक्षासंदर्भात मनसेने भूमिका स्पष्ट करावी आणि आगामी काळात त्यांची साथ देऊ नये. अर्थात अशीच अट काँग्रेस संदर्भात देखील मनसेची येऊ शकते याची जाणीव सगळ्यांनाच होती. अर्थात या सगळ्या संदर्भात एकत्र बसून चर्चा होऊ शकते अशा संदर्भातलं वक्तव्य देखील संजय राऊत यांनी केलं होतं. त्यानंतर कार्यकर्ते, पदाधिकारी अनेक ठिकाणी एकत्र येऊन बैठका घ्यायला लागले. आगामी काळातल्या निवडणुकासंदर्भात देखील चर्चा व्हायला लागल्या. मनसेतले काही मोजकी माणसं सोडली तर सगळ्यांचाच याबाबत सकारात्मक प्रतिसाद दिसत होता. उद्धव ठाकरेंच्या पक्षात देखील सगळ्यांचा सकारात्मक प्रतिसाद दिसत होता. त्यामुळे आता ही युती होईलच असं समजलं जात असतानाच अचानक एक बातमी आली की राज ठाकरे आणि devendrafadnvis यांची एका हॉटेलमध्ये बैठक झाली. अर्थात ती बैठक जवळपास तासभर चालली असावी आणि त्या बैठकीनंतरच सगळ्या चर्चा पूर्णपणे बदलून गेल्या. चर्चेचा विषय बदलले आणि युती संदर्भात अस्पष्टता निर्माण झाली.
महाविकास आघाडी असेल किंवा मग भारतीय जनता पक्षाच्या विरोधात भूमिका घेणारे सगळेच पक्ष या घटनेला हायलाईट करायला लागले. अर्थात याचा परिणाम उद्धव ठाकरे यांच्या पक्षावर देखील झाला. उद्धव ठाकरे यांनी अगोदरच अट ठेवली होती की भारतीय जनता पक्षासंदर्भातील भूमिका स्पष्ट असावी, पण इकडे नीट बोलणे सुरू होतही नाही तर दुसरीकडे devendrafadnvis सोबत हॉटेलमध्ये बैठक होते आणि तिथं चर्चा केली जाते. अर्थात नंतर वर्धापन दिनाच्या दिनी उद्धव ठाकरे यांनी यावर भाष्य केलं आणि राज ठाकरे यांच्यासोबतच्या जाण्याबद्दल सकारात्मकच बाजू मांडली. आता इथं चर्चा काय झाली असेल ही devendrafadnvis आणि राज ठाकरे यांनाच माहिती. कदाचित ती पूर्णपणे वेगळी चर्चाही असेल, पण devendrafadnvis यांनी नेमकी तेव्हाच का भेट घेतली, ती भेट हॉटेलमध्येच का घेतली आणि मुळात त्या भेटीच्या बातम्या बिनदिक्कतपणे सगळीकडे कशा पोहोचल्या, त्या सगळ्यांबद्दल शंका उपस्थित केली जाऊ शकते. अर्थात त्या भेटीच्या अगोदर devendrafadnvis त्या युती संदर्भात बोलायलाही तयार नव्हते, त्यामुळे ही बैठक आणि devendrafadnvis यांच्या भूमिकेबद्दल मोठ्या प्रमाणात चर्चा झाली. यातली दुसरी घटना अशी की काही दिवसांपूर्वीच एका कार्यक्रमात भारतीय जनता पक्षाचे आमदार महेश लांडगे यांनी सरळ सरळ आणि स्पष्ट शब्दात devendrafadnvis आणि अजितदादा यांच्या समोरच अजितदादांवर प्रश्न उपस्थित केले होते. म्हणजे निविदा प्रक्रिया नसताना विधानसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर घाईघाईने भूमिपूजन केले. ही कामे भाजपच्या काळात पूर्ण झाली. मी पैलवान आहे, कोणालाही घाबरत नाही, कोणी अंगावर आला तर त्याला अंगावर घ्यायची सवयच आहे, असं वक्तव्य आमदार लांडगे यांनी ajitpawar यांचं नाव न घेता केलं होतं. आता औद्योगिकरणाचं महत्त्वाचं ठिकाण असलेल्या पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची आर्थिक स्थिती मजबूत आहे. त्याचमुळे महानगरपालिकेवरील सत्तेसाठी भाजप आणि ajitpawar गट या दोन्ही पक्षांमध्ये चुरस निर्माण झालेली दिसते. उपमुख्यमंत्री ajitpawar यांना महानगरपालिका ताब्यात घ्यायची आहे, तर शहरात 4 आमदार असलेल्या भाजपला महानगरपालिकेतील सत्ता कायम राखायची आहे. त्यासाठी दोन्ही पक्षांचे जोरदार तयारी सुरू आहे. प्रभाग रचनेचे आदेश येताच भाजपने महापालिकेच्या विकास कामांची उद्घाटनं मुख्यमंत्री devendrafadnvis यांच्या हस्ते नुकतीच करून घेतली. त्या माध्यमातून वातावरण निर्मिती करून एका प्रकारे निवडणुकीचं रणशिंगच फुकलं गेलं. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते उद्घाटन आणि लोकार्पण झालेले संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत नामदेव महाराज भेटीचे समूहशिल्प आणि संत सृष्टी ही कामं राष्ट्रवादीची सत्ता असताना सुरू झाल्याचा दावा ajitpawar गटाने केला, पण त्याला भाजपने तीव्र आक्षेप घेतला होता. अर्थात पिंपरी चिंचवडच्या संदर्भात अजितदादा पवार यांचं राजकारण अनेकांना पहिल्यापासून माहिती आहे. पिंपरी चिंचवड हा अत्यंत जिव्हाळ्याचा विषय त्यांचा राहिला आहे आणि यावेळी त्यांचे निकटवर्तीय सुनील शेळके यांच्यावर महत्त्वाची जबाबदारी देखील देण्यात आली असल्याची चर्चा आहे. अशातच भारतीय जनता पक्षाने देखील आपले डाव टाकायला सुरुवात केली आहे असं दिसतं, कारण महेश लांडगे हे devendrafadnvis यांच्या परवानगीशिवाय इतकी मोठी हिंमत करणार नाही अशी देखील शक्यता वर्तवली जात आहे. त्यातल्या त्यात devendrafadnvis स्टेजवर बसलेले असताना लांडगे यांनी अशी वक्तव्य करणं देखील आश्चर्याचं मानलं जाते. अर्थात devendrafadnvis त्यांनी त्यांच्या भाषणात समज देण्याचा प्रयत्न केला, पण त्यात किती सत्यता होती किंवा त्याचे काय गांभीर्य लांडगे यांच्यावर होईल याबद्दल देखील अनेक चर्चा सुरू आहेत. यातली तिसरी एक गोष्ट महत्त्वाची म्हणजे अगदी काही दिवसांपूर्वीच एका मुलाखतीत शरद पवारांबद्दल अत्यंत महत्त्वाचं आणि त्यांचं कौतुक करणारे वक्तव्य devendrafadnvis यांनी केलं होतं.
म्हणजे शरद पवार जिंको किंवा हरो हे सातत्याने काम करतात, जनतेची कामं करतात, अशा संदर्भातील त्यांनी वक्तव्य केलं होतं. आणि हे वक्तव्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वाची भूमिका निभावू शकतं. म्हणजे याची झलक आपण तेव्हाच पाहिली की ही क्लिप राष्ट्रवादीच्या अनेक कार्यकर्त्यांनी त्यांच्या सोशल मीडियावरून फिरवली की विरोधक देखील पवार साहेबांचं असं कौतुक करतात. मुळात ही वरवरची गोष्ट असली तरी devendrafadnvis यांनी नेमकी आत्ताची स्तुती का केली हा देखील लक्षात घेतलं पाहिजे. कारण गेल्या अनेक दिवसांपासून दोन्ही राष्ट्रवादी एकत्र येऊ शकतात अशा संदर्भातल्या चर्चा होत्या. अर्थात त्या आत्तापर्यंत चर्चा चालत राहिल्या, पण जेव्हा भारतीय जनता पक्षासोबत जाणं मान्य नाही अशी थेट भूमिका शरद पवारांनी स्पष्ट केल्यानंतर याला एकत्रीकरणाला ब्रेक लागला. आता या एकत्र येण्याच्या चर्चेला ब्रेक लागल्यानंतर devendrafadnvis यांनी जाहीर केलेली भूमिका महत्त्वाची ठरते. कारण कुठे ना कुठे जोपर्यंत दोन्ही राष्ट्रवादीमध्ये संघर्ष चालू राहील तोपर्यंत भारतीय जनता पक्षाला त्याचा कदाचित लाभ होत राहील. दुसरी गोष्ट म्हणजे ज्या पवारांचं कौतुक केलं तर अजितदादांवर देखील काही प्रमाणात दबाव तयार होतो. कारण devendrafadnvis आणि शरद पवार कधी काय निर्णय घेतील आणि कधी यांच्यात बैठक होईल काहीही सांगता येत नाही. अर्थात मुख्यमंत्री झाल्यापासून फडणवीस यांची जाहीर भेट शरद पवारांनी घेतलेली नाही. तरीही असं असूनही devendrafadnvis अशा परिस्थितीमध्ये जर शरद पवारांचं कौतुक करत असतील तर निश्चितच राष्ट्रवादीच्या संदर्भात अनेक प्रश्न निर्माण होतात. म्हणजे इथं बघा, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये अचानकच भेटीचं राजकारण घडतं आणि सगळी चर्चा बदलून जाते. म्हणजे मुंबई महानगरपालिका संदर्भातल्या अनेक घडामोडी पुढे यायला लागतात. नंतर राष्ट्रवादी अजितदादा पवार आणि भारतीय जनता पक्ष यांच्यात श्रेयवादावरून रस्सीखेच होते आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणासंदर्भात वेगवेगळ्या चर्चा सुरू व्हायला लागतात. इथेही महानगरपालिकेच्या निवडणुकांचा संदर्भ देता येईल आणि दोन्ही राष्ट्रवादीच्या एकत्र न येण्यासंदर्भात देखील वेगवेगळ्या चर्चा सुरू होतात. म्हणजे या तिन्ही घटना जर आपण पाहिल्या तर ठाकरे आणि पवार या दोन्ही घराण्याभोवतीच फिरताना दिसतात आणि त्यामध्ये devendrafadnvis कदाचित वेगळाच डाव टाकू शकतात असं देखील बोलले जाते. आता या सगळ्या ज्या घटना घडल्या किंवा या तीन घटना ज्या आहेत त्या फक्त योगायोग आहेत की devendrafadnvis यांचा काही डाव आहे, याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की कळवा आणि आमचं चॅनल InfoWariला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. तुर्तास खूप खूप धन्यवाद.